नमस्कार मित्रांनो, Akshay Kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय पुण्याच्या शनिवारवाड्यात. मित्रांनो, हा दिल्ली दरवाजा आहे. या दरवाजातूनच आता आप-, आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. या दरवाजाच्या बाजूला आपल्याला दोन बुरुज दिसतात. मित्रांनो, ह्या दरवाजावर जे खिळे दिसतात आपल्याला, ते खिळे पूर्वी जर दुश्मनांनी हल्ला केला तर दरवाजा तोडण्यासाठी हत्तीचा वापर केला जाईल, तर ते दरवाजा तोडून आत येऊ नये त्याच्यामुळे हे खिळे लावलेले असायचे. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊन बघू वाडा. या माझ्याबरोबर. मित्रांनो, आपण मगाशी ज्या दरवाजाने वरती आलतो, दिल्ली दरवाजा, त्या दिल्ली दरवाजाचा हा वरचा भाग आहे. आपल्याला दिल्ली दरवाजातून समोरचं सगळं दृश्य दिसतंय. समोर हे शनिवार वाड्याच्या समोरचं हे पटांगण आणि समोर आपल्या भारताचा तिरंगा आहे. त्या तिरंगाच्या समोरच बाजीराव पेशवे यांचा पुतळा आहे. खालून आपण जे बुरुज बघितले होते दोन, त्याच्यापैकी हा एक बुरुज आहे. बुरुजाचा वरचा भाग असा असतो मित्रांनो. ह्या बुरुजाचं महत्त्व असं की येथे पूर्वी पहारेकरी उभे केले जाईल, हा उंच भाग असल्यामुळे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा नगारखान्यात उभे राहता शनिवारवाड्याच्या, तर शनिवारवाड्याच्या आतील संपूर्ण सुंदर असे दृश्य आपल्याला या नगारखान्यातून दिसते. बघू शकता किती सुंदर बगीचा ह्या शनिवारवाड्यात आहे. मित्रांनो, समोर जी आपल्याला जागा दिसत आहे त्या जागी पूर्वी सात मजली वाडा होता. ह्या जागी मित्रांनो कारंजे आणि आपल्याला हा बोर्ड बघायला दिसेल. ह्या बोर्डावर पेशव्यांची पूर्ण वंशावळ आपल्याला दिसते आहे. नीट बघून घ्या, तुम्हाला पण कळायला पाहिजे कोण कोण पेशव्यांची वंशावळ काय आहे. मित्रांनो मित्रांनो आता आपण ज्या जागी उभे आहोत त्या जागी पूर्वी सात मजली वाडा होता. हा संपूर्ण जो परिसर आहे या संपूर्ण जागेत मित्रांनो वाडा होता आणि आता वाडाला त्या काळी आग लागली, त्याच्यामुळं तो वाडा जळाला मित्रांनो. त्याचा काही अवशेष आता इथे शिल्लक नाही आहेत ह्या दगडांशिवाय. तर ह्या जागेत आता महानगरपालिकेने सुंदर असा बगीचा केलेला आहे.
तुम्हाला एक बगीच्याची झलक दाखवतो तुम्हाला. संपूर्ण वाड्यात असं छान बगीचा महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे कारंजे बघतो आपण समोर, त्या कारंज्याचं नाव हजारी कारंजे असं आहे मित्रांनो. सवाई माधवराव पेशवे यांच्या करमणुकीसाठी हे कारंजे बनवण्यात आले होते मित्रांनो. इथे ही इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तर वाचा. आता ज्या जागी मी मित्रांनो उभा आहे त्या जागेचं नाव पुष्करणी असं आहे. ह्या जागेवर मित्रांनो पूर्वी शनिवारवाड्यातली भोजनाची व्यवस्था इथे असायची मित्रांनो. तर तुम्हाला आत्ता हे दगड दिसतायत, हे जे दगड दिसतायत समोर, हे दगड काळे का पडले तर मित्रांनो ह्या वाड्याला तीन वेळा आग लागलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे हे संपूर्ण दगड तुम्हाला दिसत असतील समोर, तर ते संपूर्ण काळे पडलेले आहेत. या जागेचा पण एक इतिहास आहे, तो इतिहास इथे या पाटीवर लिहिला आहे, ती पाटी तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. गोदूबाई या पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भाऊजाई होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्यांनी शनिवारवाड्याच्या मूळ आराखड्यातच या मालमत्तेचा समावेश करून घेतला होता. तर असा या जागेचा इतिहास आहे. ह्या ज्या खुर्च्या दिसतात आहेत मित्रांनो, ते इथं समोर कारंजे आहेत. इथं लाईट लाईट आणि कारंज्यांचा शो असतो, तर त्या शोसाठी ह्या खुर्च्या मांडण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पूर्वी शनिवारवाड्यात एक हजार लोक राहत असत आणि बाहेरूनही लोक इथे येत असत. त्यामुळं पाण्याची सोय, पाण्याची लागणारी गरज पूर्ण करण्यासाठी मित्रांनो या वाड्यामध्ये हौद बांधण्यात आले होते. त्यापैकी हा एक हौद. ह्या हौदाद्वारे संपूर्ण शनिवारवाड्याला पाण्याची गरज पूर्ण होत असत. मित्रांनो, माझ्या मागे बघताय तो नारायण दरवाजा. मित्रांनो, ह्या दरवाजाचं पूर्वी इथे जांभळाचं झाड असल्यामुळे या दरवाजाला जांभळी दरवाजा असेही म्हटले जात होते. पण जेव्हा नारायणराव पेशवे यांचा खून झाला तेव्हा त्यांचे शव याच दरवाजाच्या द्वारे बाहेर नेण्यात आले, तेव्हा या दरवाजाला नारायण दरवाजा असे नाव देण्यात आले. शाहू महाराजांकडून जेव्हा पेशव्यांना ही जागा वाडा बांधण्यासाठी देण्यात आली तेव्हा शाहू शाहू महाराजांची एक अट होती की ह्या वाड्याला तटबंदी बांधायची नाही. पूर्वीच्या काळी ह्या वाड्याला तटबंदी नव्हती, परंतु आत्ता बघू शकता आपण नंतर काळाच्या ओघात ही तटबंदी बांधण्यात आलेली आहे वाड्याला. पण पूर्वीच्या काळी अशी तटबंदी नव्हती. ही एकदम आपण संपूर्ण शनिवार वाड्याची बॉर्डर आहे मित्रांनो. अशी चारी बाजूंनी तटबंदी बांधण्यात आलेली आहे आणि शनिवारवाडीच्या प्रत्येक बाजूला आपल्याला असे बुरुज दिसतील. ही बुरुजाची जागा असते मित्रांनो, अशी गोल.
मित्रांनो, आता आपण शनिवार वाड्याच्या तटबंदीवर उभा आहोत. आता आपण तटबंदीवरून खाली जाणार आहोत. खाली जाण्यासाठी असा मार्ग आहे आपल्याला, जो खाली शनिवार वाड्यामध्ये निघतो. ह्या जागीच पूर्वी गणपती महाल होता. हे जे दिसतंय मित्रांनो, ती शनिवार वाड्याची ड्रेनेज सिस्टीम आहे. पूर्वीच्या काळी अशी ड्रेनेज सिस्टीम असायची. शनिवार वाड्याबद्दल काही माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.